घोंगाट अंधार पडलेल्या घराला शांत प्रकाश देणारा दिवा ती. घोंगाट अंधार पडलेल्या घराला शांत प्रकाश देणारा दिवा ती. ती तळपवून स्वतःला घराची भाकर भाजवणारी तवा ती. ती ज्योती ती कांती, ती ज्योती ती कांती, रोहिणी शालिनी वंदना सरिता तरंगिणी तारिणी घराची. कधीतरी घाटातलं वळण तिचं आयुष्य, कधीतरी घाटातलं वळण तिचं आयुष्य, कधीतरी 15 दिवसांचं डोईवरचं दळण तिचं आयुष्य, आणि कधीतरी वळणावरचा सुंदर नजारा, कधीतरी वळणावरचा सुंदर नजारा, कधीतरी डोईवरच्या चिमूटभर दळणाचा चेहऱ्यावर लागलेला पसारा तिचं आयुष्य. मग अशी स्त्री ज्यावेळेला आजारी पडते तेव्हा घरी आपसूक आजारी पडून जातं आणि मग घर आपसूक गंभीर होऊन जातं की तिच्यासोबत आज अंगण शांत आहे. मी माझी आई ज्यावेळेला आजारी पडली त्यावेळेला हे अनुभवलेले क्षण आहेत की तिच्यासोबत आज अंगण शांत आहे, तुळस फांदी वेली शांत आहे. तिच्यासोबत आज अंगण शांत आहे, तुळस फांदी वेली शांत आहे. आणि जशी उठसी ती तशी फुलून येती सगळी, जसा फुलला वसंत आहे. अशी तिची रूपे निरनिराळी. तर कहाणी तिची अलग आहे, काम मात्र सलग आहे. ती कितीच सुंदर आणि सुंदर तिच्याहून सुंदर कोण आहे. तर अशा स्त्रिया ज्यावेळेला किशोर वयात असतात आणि प्रेमात पडतात त्यावेळेला जशी पालवी फुटावी नवीन तशी त्या समोरच्या व्यक्तीला ते मनात भरून आणतात. तर तुझ्यात बसले गुंतून मी, तूही बसला माझ्यात गुंतून. की तुझ्यात बसले गुंतून मी, तूही बसला माझ्यात गुंतून, पडावी छान गाठ आपुली आणि प्रेम राहावे त्यात रुतून. तर अशा रुतलेल्या प्रेमाला कुठेतरी पुढची स्टेज मिळते आणि लिहिलं असं की ओळखीचे शब्द सारे अनोळखी झाली होती भावना, ओळखीचे शब्द सारे अनोळखी झाली होती भावना, ओळखीचा तो सखा अनोळखी झाली होती ती स्वतःला. की ओळखणाऱ्याने ओळखीचा, ओळखणाऱ्याने ओळखीचा ओळखून घेतला भाव सारा, मन रिक्त केले श्वास भरून आले, ओठांनी खेळून घेतला डाव सारा. तर काही काहींच्या प्रेमांना यश येतं, बहर येतो, तर काही काहींच्या प्रेमात काटा रुततो. मग ती स्त्री कधी थांबत नाही, तो काटा काढते आणि बरोबर चालत राहते. मग चालता चालता योगायोगाने तोच परत पुढे दिसतो आणि नजरेला नजर बांधून ओळख दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ती कशी म्हणते की ओळख कसली अनोळखीच बरा तू नवीन आहे मी, की ओळख कसली अनोळखीच बरा तू नवीन आहे मी, डोळ्यांनी डोळ्यांनी खेळू नको परत असा नवीन आहे मी. आणि पाहून मला आठवेल कैक सारे, पाहून मला आठवेल कैक सारे, आठवणींचे पसारे, कुठली असं ठेवू नको आता नवीन आहे मी. मग तोही तिला म्हणतोय की आस कशाला ठेवू आता माझे मला ठाऊक आहे, आस कशाला ठेवू आता माझे मला ठाऊक आहे, चुकलो जरी वाटेवर गुंतलो परी तुझ्यात आहे. आणि नवीन आहेस तू, नवीन आहेस तू पण मीही आता जुना नाही, नवीन आहेस तू पण मीही आता जुना नाही, चुकीला चुकून चूक परत एकदा कर, दिसेल काही नवीन काही. मग ती शेवट करते की चुकीला, त्या चुकीला चुकवून चूक कशी करू, त्या चुकीला चुकवून चूक कशी करू, नवीन आहे मी. आणि शेवट घेते की भरपूर अपयश येतात पण स्त्रिया कधी हताश होत नाहीत, निराश झाल्या तरी हताश होत नाहीत. तर शेवटच्या दोन ओळी आहेत की पराजयावर हसणारी माझ्या, पराजयावर हसणारी माझ्या, त्यांना काय ठाऊक हरण्यात पण जिवंतपणा आहे. पराजयावर हसणारी माझ्या, त्यांना काय ठाऊक हरण्यात पण जिवंतपणा आहे. हरून झाल्यावर रडत असताना मी अश्रूंवर विलोचना करणारी माझ्या, हरून झाल्यावर रडत असताना मी अश्रूंवर विलोचना करणारी माझ्या, त्यांना काय ठाऊक रडण्यात पण शहाणपणा आहे. आणि मी हरेल, मी पडेल, मी रडेल, पण मी परत उठेल, मी परत चालेल आणि मी परत लढेल. धन्यवाद.